बघ घाई घेते ती, हळू हळू. ती बादली मी घेतली असती तुझा. काय बघा राहिली आहे ती दोघं.
तुझी वाट बघत
चल ग.
रोज पडलं
तो वजन जास्त झाला त्याच्यात. ह्याला काय आनंद झालाय तो बघा, काय अगदी जसं काय 4 महिने याला बांधूनच ठेवलेलं. हा आनंद कसला असतो माहितीये? मी त्याच्यासोबत आले की त्याला लय आनंद होतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गोल्डन बघा, ए गोल्डन म्हणतो मला सगळे सण सारखे बघतोय. तिकडे लॅब आहे ना, झोपलाय, त्याला बघतोय. गोल्डनचा फ्रेंड आहे तो, तिकडून भुकणार हा इकडून. का गोल्डू तुझा फ्रेंड झोपलाय, तुला नाही बघत आहे तो. हो उगाच. हाय मॅडम, ही अशी कार्टून फिरत असतात वरती. आली की स्वीटी बघा तिकडे आहे, गोल्डन इकडे. स्वीटी फिरते आहे, गोल्डन फिरतोय. आणि आता संध्याकाळी आम्हाला जायचं आहे गावी, कारण की होळी आहे, त्याच्यामुळे मग सगळे सण वगैरे गावाकडेच असतात, त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही जाणार आहोत. आता गोल्डनला समजेल ना ज्यावेळी की गावी जायचं नाही, इतका खुश होणार आहे तो, हवेतच असणार आहे. मग तिकडे धूर येतोय बघ, इकडे बघ, कुठेतरी आग लागली वाटतं. इकडे त्या साईडला समोर धूर येतोय, आग लागली वाटतं कुठेतरी. गोल्डन बघा फिरतोय. सुटी, ए सुटी, सुटी तिकडे. गोल्डनला घेऊन येतो तिला. गोल्डन मला सांगेल ती कुठे नाही जाणार. बघा बघतोय तिला आता. काय अगदी दोघही जण आहेत. सकाळ सकाळी सुटीने मासा खाल्ला नाही एक तुकडी. गोल्डनने नाही, गोल्डन काय मासा विसा तसं नाही खात. तिकडे कबूतर असतात ना, त्यामुळे ती तिकडे सुटी बघतीये त्यांना.
एवढी फुलं मिळाली आहेत. चला आता घरी चला. हा नुसता बघतच सगळ्यांना, खाली कोण आहे काय. हे जाऊन बसली आहे वरती. सिडू गाडीचा आवाज येतो. अ सिडू ताई एवढी जी एवढी लोळते ना, एवढी माती जी लावलं नाही ती घरी जाऊन एवढं साफ करणार ती की वाटणार पण नाही एवढी लोळली असेल असं. स्वच्छताच्या बाबतीत एक नंबर. आता ते काल पण इथे ना पंजे बघितलं ते इतके मस्त स्वच्छ केलेलं, तिच्यासारखी कोण सापडणार पण नाही. मग रोज इकडे वरती येऊन लोळण्याचं काम करेल.
चल घरात, चल घेऊन जा, चल घरात, चल घरात, चल पकड पकड म्हटलं, चल घरात घेऊन चल, चल घरात घेऊन.
चल बादली घेऊन चल, चल जाऊया. चला चला चला, मी येतीये, तुम्ही चला. तुझी चल हळूहळू, उतरताना झेपत नाही. गाडी बघा कशी हळूहळू चालली आहे ती. चला. अरे पार्किंग मध्ये काय नेलंस काय तुझ्या डायरेक्ट इकडे. आता चल ते ठेवूया, दे आम्ही ठेवते, तू नको ठेव, मी ठेवते आता. तू आणलंच नाही इथपर्यंत. गुणी किती गोल्डन गुणी, गोल्डन आमचं सगळं ऐकतो होय ना बाबू? ये ना चिडू आलीस? अय आता लपून कशाला राहिलायस तू? थोडी काय केलंस कार्टून खालून बघलं रे, खालून म्हणजे इथून बेडच्या खालून दिसतं त्याला सगळं. काय कोणाला बघतोयस? बस बस खाली. हा असं बसून राहायचं, कमी येणार सगळं. हा तो रसच पेशीला आधी पहिला. असं पुढे बसायचं आम्ही.
मग खाणार
मग फॅन गर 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 चालू आहे. ओय वायर इकडे पडली. तू खा गोल्डन, खा खा. हा बघा खातोय आता कसा तो. गावावरून शेवया आणि खीर काय ते रस आणलाय. तरी पहिल्यांदा गोल्डनला, गोल्डन मोठा ना साहेब. आता घरी फोन करून सांग मी खाल्ला म्हणून.
थोडंसं ते खाऊन टाक रे.
थोडासा ठेवलं नाही बघा, खाल्लं ना त्याला आवडतं. गेल्या वर्षी पण खाल्लेलं है ना. काय शेट थोडस राहिले, इकडे राहिलंय बघ.
त्याला रस पाहिजे होता ती पहिला. खालास ना, झालं ना समाधान? झालं साहेबांचं खावण. थोडंसं खाणार पण ते हवं असतं, ते आल्यावरती पहिल्यांदा ते त्याला हवं असतं सगळं. साहेब आधी पहिले खाणार, थांब, आणि मग आम्ही खायचं. थांब आता, मागा मागा. अहो, पुसून झाले नाही सगळे, बघ दाखव त्याला, पुसून झालंच ते.
ए, चाललंस ना?
मग सगळं पुसलं नाही बघ,
<laughs> रोज मी सगळं
फक्त त्याच्यात बसायचं असं बरोबर का तो खाणार सगळं. आता आम्हाला खाऊ दे ना. गोल्डनची होळी झाली होय ना? काय रे?
सगळं खायला एवढी झाली.
हो, शेवया खाल्लं म्हणजे होळी झाली. झाली होळी. आता संध्याकाळी जायचं होळीकडे. काय तुम्ही जातालच माहित आहे. गेल्या वर्षी पण आलेला, काही व्हिडिओ नव्हता केला एकदा आम्ही आलेलो तिकडे आणि आम्हाला शोधत होता, आम्ही इकडे होतो पुढे बसलेलो आणि हा आला तो शोधत होता, कुठे माझी माणसं कुठे आता ती पहिली काय मोजी माणसं कुठे आलं ना. रस खाल्लास ना? रस लय आवडतो त्याला खायला. चला आता आम्ही खातो.